प्रश्न असा आहे की अम्लपित्तामध्ये गुणकारी औषध कोणता आहे? उत्तर असं आहे की kamdudharas. kamdudharas ही आपली मदत करणार आहे, कारण वाढलेल्या पित्तामुळे उष्णता वाढते आणि बेचैनी उत्पन्न होते, पोटामध्ये जळजळ होते, वारंवार उलट्या आणि malmal, अन्नावरची वासना कमी होऊन जाते. तर शीतलता प्रदान करणारे घटक असलेले द्रव्य ज्या औषधात आहे ते आहे kamdudharas. आता हे औषध घ्यायचं कसं, तर अडीचशे ते पाचशे मिलीग्रामच्या याच्या टॅबलेट्स एक ते दोन वेळा आपल्याला घ्यायच्या आहेत, एक ते दोन टॅबलेट्स. परंतु वातज, पित्तज, कफज, द्वंद्वज, त्रिदोषज या सगळ्या प्रकृतीचा अभ्यास करूनच आपण ठरवतो की हे आपल्याला पाण्यासोबत घ्यायचं आहे. कधी कधी आपण ताकासोबत पण घेतो, की आपल्याला नारळ पाण्यासोबत घ्यायचं आहे, की आपल्याला दुधासोबत घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार हा औषधाचा डोस आणि अनुपान बदलत असतो. तुमची प्रकृती जाणून घेण्यास आणि औषध त्यानुसार कसे घेतले जावे यास तुम्ही इच्छुक असाल तर हा माझा इंस्टाग्रामचा आयडी आहे, यावर तुम्ही सरळ मला डीएम करा, मी आवश्यक ती माहिती तुम्हाला पुरवेल. आणि अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.